नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रत्येक शाळेने आपल्या शाळेमध्ये राबवलेल्या उपक्रमांची माहिती ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पोर्टलला भरून आपली माहिती ही फायनलाइज करायची आहे. परंतु प्रत्येक शाळेने माहिती फायनलाइज करण्यासाठीची अंतिम तारीख ही पा सांगण्यात आलेली नव्हती. या संदर्भामध्ये पा बऱ्याच शाळांमध्ये पा संभ्रम निर्माण झालेला होता की आपली माहिती कोणत्या तारखेपर्यंत फायनलाइज करायची आहे. तर यासाठी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने या अभियानाच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये एक महत्त्वाचं वेळापत्रक आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलं आहे. आणि या वेळापत्रकानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रत्येक शाळेने आपली माहिती फायनलाइज करण्यासाठीची अंतिम तारीख आणि त्याच्यानंतर केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तरावरती मूल्यांकनासाठीचं वेळापत्रक काय असेल या संदर्भातील माहिती देण्यात आलेली आहे. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी या अभियानामध्ये शाळा स्तरावर माहिती अंतिम कधी करायची आहे, केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, मनपा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तर या अनुसार शाळा मूल्यांकनाचं हे वेळापत्रक तयार करण्यात आलेलं आहे. आता हे वेळापत्रक पाहण्याच्या आधी एक सर्वात महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे जे सदरचं अभियान आहे हे अत्यंत काल मर्यादित स्वरूपाचं असून त्याची माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येत आहे. त्यामुळे सोबत जोडलेल्या वेळापत्रकामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बदल केला जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. जे वेळापत्रक या ठिकाणी खाली सांगण्यात आलं आहे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही. तसेच शाळांकडून वा इतर कोणत्याही स्तरावर एकदा भरलेली माहिती ही अंतिम असेल. म्हणजे एकदा का आपण सगळे उपक्रमांची माहिती भरली आणि शाळा पा फायनलाइज केली तर त्याच्यामध्ये नंतर कोणत्या प्रकारचा बदल केला जाणार नाही किंवा करता येणार नाही, अशा प्रकारची कोणतीही सुविधा मिळणार नाही. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची सूचना पा देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे पा प्रत्येक शाळेने आपली माहिती फायनलाइज करण्याच्या आधी एकदा पा तपासायची आहे. आपण ज्या पी डी एफ अपलोड करतोय त्या पी डी एफ योग्य त्याच ठिकाणी अपलोड केल्या आहेत का, ज्या त्या उपक्रमाला जे त्याच पी डी एफ अपलोड झालेल्या आहेत का हे एकदा तपासायचं आहे आणि त्याच्यानंतरच शाळा पा फायनलाइज करायची आहे. आता यासाठी जे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आपण पाहूया. तर अशा प्रकारे हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान चोवीस साठीचं शाळा मूल्यांकनासाठी वेळापत्रक आहे. आता हे शाळा मूल्यांकन होण्यासाठी प्रत्येक शाळेला शाळा स्तरावर आपली माहिती ही अंतिम करायची आहे, म्हणजे फायनलाइज करायची आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पोर्टलला आपल्या उपक्रमांची माहिती फिलअप करायची आहे आणि आपण जी माहिती आहे ती पा फायनलाइज करायची आहे. पा माहिती फायनलाइज करण्यासाठी सोळा फेब्रुवारी चोवीस ही शेवटची तारीख असेल. सोळा फेब्रुवारी चोवीस रात्री अकरा वाजेपर्यंत आपल्याला शाळा स्तरावर जी माहिती असणार आहे तर ती आपण या पोर्टलला फायनलाइज करू शकतो. त्याच्यानंतर आपण आपल्या शाळा स्तरावरती माहिती फायनलाइज केल्यानंतर केंद्र स्तरावरती ज्या शाळांनी आपली माहिती फायनलाइज केलेली आहे तर त्या शाळांचं मूल्यांकन हे केंद्र स्तरावरती केंद्र स्तर समिती करणार आहे. तर यासाठी पाच फेब्रुवारीपासून केंद्र स्तरावरती लॉग इन उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हे मूल्यांकन असेल. तर हे अंतिम ज्या शाळा झालेल्या आहेत, ज्या फायनल शाळा झालेल्या आहेत त्यांच्यापासून सुरुवात होणार आहे पाच दोन चोवीस पासून ते अंतिम तारीख ही अठरा दोन चोवीस असणार आहे. म्हणजे पाच दोन चोवीस पासून ते अठरा दोन चोवीस पर्यंत केंद्र स्तरावरती हे मूल्यांकन चालेल. त्यानंतर केंद्र स्तरावर ज्या काही तीन शाळा निवडल्या जातील त्या तीन शाळांचं जे मूल्यांकन आहे ते तालुका स्तरावरती पाक केलं जाणार आहे. तालुका स्तरावरती बारा दोन चोवीस पासून हे मूल्यांकनास सुरुवात होणार असून वीस दोन चोवीस पर्यंत तालुका स्तरावरती मूल्यांकन केलं जाईल. तालुका स्तरावरती सुद्धा पाच तीन शाळा निवडल्या जातील. त्यानंतर त्या ज्या काही तीन शाळा निवडल्या जातील त्यांचं मूल्यांकन हे जिल्हा स्तरावरती केलं जाईल. जिल्हा स्तरावरती एकोणीस दोन चोवीस पासून मूल्यांकनास प्रत्यक्षात सुरुवात होणार असून ती बावीस दोन चोवीस पर्यंत हे जिल्हा स्तरावरती मूल्यांकन होईल. जिल्हा स्तरावरती अजून तीन शाळा निवडल्या जातील, त्यापुढे विभाग स्तरावरती असतील. मनपा हा जो स्तर असणार आहे तो शहरी भागातील शाळांसाठी असणार आहे. तर या मनपा भागातील ज्या शाळा आहेत त्यांचं मूल्यांकन हे बारा दोन चोवीस पासून सुरू होऊन बावीस दोन चोवीस पर्यंत हे मूल्यांकन चालेल. तर अशा पद्धतीने हे शाळा स्तर, केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि मनपा स्तरावरचं मूल्यांकन होईल. आणि त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर ज्या काही शाळा निवडून येतील तीन, त्या विभाग स्तरावरती जातील. मनपावरती ज्या काही शाळा येतील त्या विभाग स्तरावरती असतील आणि त्या विभाग स्तरावरती ज्या शाळा येतील त्यांचं मूल्यांकन हे बावीस दोन चोवीस पासून ते चोवीस दोन चोवीस पर्यंत हे मूल्यांकन चालणार आहे. आणि त्याच्यानंतर यातून ज्या शाळा पुढे येतील त्या तीन शाळा या राज्य स्तरावरती निवडल्या जातील. तर हे जे मूल्यांकन आहे हे सव्वीस दोन चोवीस पासून ते अठ्ठावीस दोन चोवीस पर्यंत चालेल. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळा मूल्यांकनाचं वेळापत्रक हे देण्यात आलेलं असून प्रत्येक शाळेला शाळा स्तरावर आपली माहिती ही सोळा फेब्रुवारीपर्यंत अंतिम करायची आहे आणि त्यानंतर मग प्रत्येक स्तरावर जे मूल्यांकन आहे ते केलं जाईल. या ठिकाणी मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचं वेळापत्रक सुद्धा देण्यात आलेलं आहे. पहा, केंद्र पातळीवरती चार तारखेला म्हणजे चार फेब्रुवारीपासून ऑनलाईन पद्धतीने मूल्यांकन करण्यासाठीचं लॉग इन उपलब्ध होणार आहे. केंद्र स्तर मूल्यांकन करेल आणि त्यानंतर अठरा दोन चोवीस पर्यंत अंतिम तारीख असणार आहे. तर अशा पद्धतीने तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तरासाठीचं मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्यासाठीचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक शाळेला सोळा फेब्रुवारी ही शेवटची तारीख असेल. सोळा फेब्रुवारीपर्यंत आपली शाळा जे आपण उपक्रम घेणार आहोत त्या प्रत्येक उपक्रमाचे फोटो माहिती अपलोड करून सोळा फेब्रुवारीपर्यंत रात्री अकरा वाजेपर्यंत प्रत्येक शाळेला आपली माहिती फायनलाइज करायची आहे. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत प्रत्येक शाळेला माहिती फायनलाइज करण्यासाठीची अंतिम तारीख ही निश्चित झाली असून या तारखेच्या आतमध्येच आपली शाळा आपल्या शाळेचे उपक्रम ऑनलाईन पोर्टलला अपलोड करून माहिती फायनलाइज करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार चोवीस शाळा मूल्यांकन वेळापत्रकासंदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.